ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
आदिवासी समाज मंडळ अंबरनाथ, लोटे फाउंडेशन व सह्याद्री आदिवासी कोळी महादेव जमात संस्था यांच्या माध्यमातून अंबरनाथ शहरात नऊ ऑगस्ट आदिवासी क्रांती दिनानिमित्त भव्य मिरवणुकीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा मिरवणुकीचा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिमेकडील खुंटोली भवानी चौक येथून गावदेवी मार्ग, कल्याण बदलापूर रोड ते तहसीलदार कार्यालय येथे समाप्त झाला. या मिरवणुकीला अंबरनाथ तालुक्यातील अनेक आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच दरवर्षी आदिवासी बांधव खूप मोठ्या संख्येने आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये मिरवणूक काढून लोकगीते गात पारंपरिक वाद्यांच्या तालांवर तारपा, गौरी, ढोल व इतर नृत्य सादर करत अंबरनाथ तहसीलदार कार्यालय पटांगण या ठिकाणी जमा होतात. केवळ भारतातच नाही तर जगाच्या सर्व भागात आदिवासी समाजाचे लोक राहतात. त्यांची जीवनशैली, खाण्यापिण्याची सवयी, चालीरीती इत्यादी सामान्य लोकांपेक्षा भिन्न असतात. तसेच समाजाचा मुख्य प्रवाहापासून दूर गेल्याने ते मागे पडले आहेत. या कारणास्तव भारतासह अनेक देशांमध्ये त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांचा प्रचार करण्यासाठी आणि त्यांच्या हक्कांकडे लक्ष वेधण्यासाठी अनेक प्रकारचे कार्यक्रम राबविण्यात येतात. संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात थोर आदिवासी क्रांतिकारक बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, नाग्या कातकरी यांनी देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये आपल्या स्वतःचे बलिदान देऊन शहीद झाले असल्याने त्यांचे योगदान व कार्य समाजामध्ये तेवत राहावेत म्हणून आदिवासी बांधव मोठ्या उत्साहाने नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी क्रांती दिन साजरा करतात. त्याच अनुषंगाने माजी नगरसेवक संदीप नामदेव लोटे, समाजसेवक भगवान सुभाष लोटे तसेच शिवसेना अंबरनाथ विधानसभा संघटक अनिता संदीप लोटे यांच्या प्रयत्नातून नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी क्रांती दिनानिमित्त भव्य मिरवणूक काढून जागतिक आदिवासी क्रांती दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, श्रीनिवास वाल्मिकी, मीना सुरेश वाळेकर, पवन वाळेकर, रवी करंजुळे, माधू फसाळे, सुभाष साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीत क्रांतिकारक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
तसेच अंबरनाथ तालुक्यातील आदिवासींच्या जमिनींचे बिगर आदिवासींना अनधिकृत हस्तांतरण प्रकरणाची तत्काळ चौकशी व संबंधितांवर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत कारवाई करण्यासंदर्भात अंबरनाथ नायब तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक संदीप नामदेव लोटे, समाजसेवक भगवान सुभाष लोटे तसेच शिवसेना अंबरनाथ विधानसभा संघटक अनिता संदीप लोटे यांच्यासह पदाधिकारी व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आदिवासी जय संविधान. आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. सर्व बांधवांना आज आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज हा आमच्या हक्काचा, संस्कृतीचा आणि परंपरेचा दिवस आहे. पण तरी आज सुद्धा आमच्यावर होणारा अन्याय म्हणजेच आदिवासींवर होणारा अन्याय काही थांबलेला नाहीये. आमच्या आम्हाला आमच्या हक्कांपासून वंचित ठेवलं जात आहे. आमच्या जमिनी बळकावल्या जात आहेत. आमच्या ज्या काही गव्हर्नमेंटच्या सुखसुविधा त्या आमच्यापर्यंत पोहोचवल्या जात नाहीयेत. आमच्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवतायत, आरोग्यापासून वंचित ठेवतायत, आमच्या जमीन बळकावल्या जात आहेत. आम- या सरकारकडनं आम्हाला एकच मागणी आहे की ज्या ज्या आमच्या आदिवासी ज्या ज्या काही जमिनी ज्या ज्या बिगर आदिवासींना हस्तांतरित झाल्या आहेत त्या आम्हाला परत मिळाव्यात, ही आमची मागणी आहे. या अनुषंगाने आज आम्ही नायब तहसीलदारांना आदिवासी दिनाच्या रिगार्डिंग आम्ही एक निवेदन दिलं आहे. एकतीस मे दोन हजार बारा या शासन शासन परिपत्रकानुसार महाराष्ट्र सरकारने शोध मोहीम करून या ज्या ज्या कोणी आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींना हस्तांतरित झाल्या त्या त्यांनी शोध मोहीम करून त्यांना परत मिळवून द्याव्यात. परंतु या परिपत्रकाला शासन जी आरला तेरा वर्ष उलटून गेले तरीही अंबरनाथ तालुक्यामध्ये एक सुद्धा अशी केस घडलेली नाही का आदिवासींना जमीन परत मिळालेली आहे. तर आमची तुमच्या माध्यमातून हीच मागणी असणार आहे की ही जी व्हिडिओ आहे, ही आमची जी मागणी आहे ती महाराष्ट्र सरकारपर्यंत पोहोचवा आणि आपल्या गरीब बांधवांना न्याय मिळवून द्या. हे आदिवासी जय संविधान.